शहराचा विकास हा फक्त कॉन्क्रीटच्या रचनेत दिसत नाही, तो दिसतो लोकांच्या जीवनमानातल्या सकारात्मक बदलांमध्ये. कुळगाव बदलापूरच्या प्रभाग 14 ब मध्येही हा बदल स्पष्टपणे जाणवू लागला आहे. आपली सेवा हेच आपले कर्तव्य या तत्वावर कार्य करणारे संभाजी शिंदे, माजी नगरसेवक, भाजपचे ठाणे ग्रामीण जिल्हा महामंत्री, भारतीय जनता पक्ष आणि सौ उर्मिला संभाजी शिंदे, महिला शहर उपाध्यक्ष, हे प्रभागातील नागरिकांच्या विश्वासाचा आणि अपेक्षांचा प्रवास प्रत्यक्षात उतरवत आहेत. सुरक्षित, स्वच्छ आणि सर्वसमावेशक विकास हीच त्यांची वाटचाल आहे. स्वर्गीय विनायक दामोदर सावरकर उड्डाणपूल परिसर आता नव्या रूपात उजळून निघाला आहे. पूर्वी अस्वच्छ व खराब अवस्थेत असलेला हा परिसर आता पूर्णपणे बदलवून सुंदर आणि सुटसुटीत करण्यात आला आहे. येथे बसण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याने नागरिकांना आराम आणि विरंगुळ्यासाठी एक उत्तम ठिकाण मिळाले आहे. तसेच भिंतींवर आकर्षक आणि विचारप्रवर्तक चित्रांच्या रंगसंगतीने परिसराला एक नवे सौंदर्य प्राप्त झाले आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये सकारात्मकता आणि अभिमानाची भावना निर्माण होत आहे.
मी आज ज्या ठिकाणी उभा आहे तो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उड्डाणपुलाच्या खालचा भाग आहे आणि ह्या उड्डाणपुलाच्या खालचे भाग हे खऱ्या अर्थानं एक सुशोभित भाग असावेत अशा संकल्पनेतून पूर्वी दुर्लक्षित असणारा हा भाग, ज्या ठिकाणी अनेक विविध या ठिकाणी समाज विघातक प्रवृत्ती या भागाचा उपयोग करायचे, त्या सगळ्यांना काढून या ठिकाणी या पुलाचं सुशोभीकरण आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी सत्यशोधक कामगार संघटनेचा नाका आहे आणि या ठिकाणी या नाक्या कामगारांना सुद्धा बसण्याची व्यवस्थित व्यवस्था नव्हती. मी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी बसण्याची व्यवस्था आणि त्याचप्रमाणे त्यांना योग्य असं मार्गदर्शन केंद्र त्यांच्या मागणीनुसार या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपण ज्या गाळ्यामध्ये उभा आहे तो गाळा या ठिकाणी विज्ञान गाळा म्हणून या ठिकाणी सायन्स झोन म्हणून आम्ही काय केलेला आहे. वरती उड्डाणपुलाच्या स्लॅबवर आम्ही तारांगणाचं पेंटिंग त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी विज्ञान उपयोगी उपक्रम, विद्यार्थ्यांचे सायन्स प्रोजेक्ट यांची प्रदर्शनं आम्ही या ठिकाणी भरवणार आहोत. 1 नंबरच्या गाळ्यामध्ये या ठिकाणी आम्ही ग्रंथालय कायमस्वरूपी चालू करणार आहोत, जेणेकरून शहरातील नागरिकांना वाचन संस्कृती वाढावी, त्यांना दररोजचे वृत्तपत्र वाचायला मिळावेत, वेगवेगळे आर्टिकल्स वाचायला मिळावेत, वेगवेगळे ग्रंथ वाचायला मिळावेत, यासाठी एक कायमस्वरूपी ग्रंथालय सुद्धा आम्ही या 1 नंबरच्या गाळ्यामध्ये या ठिकाणी चालू करतोय. 2 नंबरच्या गाळ्यामध्ये कामगारांसाठी कायमस्वरूपी मेडिकलची व्यवस्था या ठिकाणी करतोय, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी करतोय. अशा अनेक सुविधा आम्ही या उड्डाणपुलाखाली करतोय. पलीकडच्या बाजूला या ठिकाणी 4 गाळे आहेत, त्या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन आम्ही आता भरवलं होतं. त्याच्यामध्ये कायमस्वरूपी पुढच्या कालावधीमध्ये महिला बचत गटांसाठी मार्केट असेल, काही दिवाळीचे उपक्रम असतील, या सगळ्या उपक्रमांसाठी कायमस्वरूपी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या ठिकाणी पूर्वी मच्छी मार्केट आणि मटन मार्केट होतं, ते त्या ठिकाणावरनं हटवलं आणि महाराष्ट्र शासनाने यावर्षी हिरक महोत्सवी महाराष्ट्र स्वच्छता अभियान या अंतर्गत उड्डाणपुलाच्या खालचा भाग स्वच्छ करण्यासंदर्भात जी संकल्पना मांडलेली आहे ती संकल्पना कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक या नात्याने मी यापूर्वीच या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे आणि परिसरातील नागरिकांचं अतिशय चांगलं सहकार्य, शहरातील सर्व नागरिकांचं अतिशय चांगलं सहकार्य या उपक्रमासाठी मिळत आहे. सत्यशोधक कामगार संघटनेचं सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य या ठिकाणी मिळत आहे. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि हा प्रकल्प कुळगाव बदलापूर शहराच्या मानबिंदूमध्ये एक महत्त्वाचा शिरपेच ठरेल याची मला या ठिकाणी खात्री आहे.
नमस्कार, मी सौ उर्मिला संभाजी शिंदे, नगरसेवक श्री संभाजी शिंदे यांची धर्मपत्नी. आज आपण या जागेमध्ये उभा आहोत. हा एरिया जो आहे तो प्रभाग क्रमांक 30 अंतर्गत येतो. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे. या पुलाच्या खाली हे ज्या जागेमध्ये आपण उभे आहोत तिथे इतकी दयनीय अवस्था होती की इथे लोक दारू पिऊन गुटखा खाऊन इथे झोपलेले असायचे, बसलेले असायचे. सकाळी सत्यशोधक कामगार संघटनेची लोक असायचे. इथून महिलांना येणं जाणं हे सोयीस्कर नव्हतं. पण आज या परिसराचा, या जागेचा जो कायापालट झालेला आहे आणि हा परिसर इतका सुंदर आणि छान झालेला आहे की आज मुलं, सगळे महिला इथे येऊन बसू शकतात, थांबू शकतात, फोटो वगैरे काढू शकतात. आणि हे सगळं आमच्या नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नांनी झालेलं आहे. कामगारांसाठी इथे सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यांचं हक्काचं इथे एक व्यासपीठ झालेलं आहे.